प्रेक्षकांनो, मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये सुमन गायब झालेली असते, त्यामुळे चैतन्य, सायली आणि अर्जुन एकमेकांना म्हणतात, सुमन काकूला कुणी किडनॅप तर केलं नसेल? आणि अर्जुनला हे पण खरं वाटत असते. तो डायरेक्ट रविराजकडे जातो आणि त्यांना सांगतो, सुमन काकूंवर नागराज काका हल्ला करत होता आणि तो नेहमी तिला मारहाण पण करत होता. आता पण मला असा संशय आहे की सुमन काकूच्या किडनॅप होण्यामागे नागराज काकाचाच हात असेल. रविराजला एकदम आश्चर्याचा धक्का बसतो आणि तो म्हणतो, मला एका घरात राहून ना सुमनच्या मनातलं कधी कळलं आणि सुमनच्या अंगावरचे मारलेले व्रण पण कधी सुमनला मारलेलं कधी जाणवलेलं पण नाही आणि तिनेही मला स्वतः येऊन काही सांगितलं नाही. पण नागराज हा असा वागू शकतो यावर माझा विश्वासच बसत नाहीये. आणि अर्जुन म्हणतो, आम्हाला हे बरेच दिवस झाले. आणि तो लगेच पोलीस स्टेशनमध्ये कॉल करतो आणि सांगतो, इन्स्पेक्टर साहेब, माझ्या काकू गायब झाल्या आहेत आणि मला असा संशय आहे की त्यांच्या किडनॅप होण्यामागे आमचे नागराज काकाच आहेत. तुम्ही लवकरात लवकर शोध घ्या. आणि लगेच कॉल ठेवतो आणि म्हणतो, नागराज काका तुला सोडणार नाही.